नमस्कार सर्वांना. तर खूप दिवसातून व्हिडिओ बनवते, कारण इथं आल्यापासून मी व्हिडिओज बनवले नाही. तर कामं वगैरे आईच्या पोपटातली तिकडची झाली सगळी, झाडू वगैरे मारला आणि इकडे मारायच्या इकडे, कारण आई गेले आरतीला आणायला बोलवून, म्हणून तिकडंच असते मी. तिकडे समोरच कोपाट दिसतंय, तिकडेच असते. मग इकडे बघा भरपूर असा धुरळा बसला, इकडे सगळा पसारा तसाच पडला. आता तो आवरते, उद्या आई येईल, आज येणार ते कॅन्सल झालं, उद्या येईल. आणि हा सगळा पसारा आवरते. धूळ तर बघा किती गॅसवर पण बसल्या आणि भरण्यांवर पण बसल्या. तर सगळं व्यवस्थित आवरून घेते आणि तिकडं देवाऱ्यावर पण बसला. आणि मासं खाल्ल्यामुळे मी तिकडे गेली नाही आहे. तर आता बघू उद्या हे करणार, पूजा वगैरे करणार, तो पण व्हिडिओ शेअर करेन तुमच्याशी. तर चला मी आता हे सगळं आवरून वगैरे घेते आणि सारवून वगैरे काढलं. आणि कसं होतं माहिती आहे का, सारवल्यावर वगैरे ना सगळी धूळ शेणाची वगैरे असते ना, सगळे भरण्यावर बसते बरं का. आणि इथे भरपूर धूळ आहे, कारण रस्ता शेजारी असल्यामुळे भरपूरच धूळ आहे. तर बघू शकता तुम्ही, छान असं मस्त कोपाट, तिथल्यापेक्षा मोठं कोपाट इथं आहे. तर नक्की एक दिवशी तुम्हाला कोपटाचा पूर्ण व्हिडिओ दाखवेनच, म्हणजे शेअर करेन तुमच्याशी. तर चला, म्हणजे खूप दिवसातून व्हिडिओ नव्हता टाकला, म्हणून चला तर तुम्हाला सांगावं म्हटलं. तर चला बाय.